नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी मराठी व्याकरणचे 50 प्रश्न घेतलेले आहेत. हे 50 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे पियुष या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अर्क या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अर्क या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, अर्क म्हणजे सूर्य या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, अतिशय मूर्खपणा करणारा अनेक शब्दाबद्दल त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? अतिशय मूर्खपणा करणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? त्यांना मूर्ख शिरोमणी असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, आकाशामधील बघा असंख्य तारकाचा पट्टा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? आकाशामधील असंख्य तारखाचा जो पट्टा असतो त्या पट्ट्याला पुढीलपैकी काय म्हणतात? त्या पट्ट्याला विद्यार्थी मित्रांनो आकाशगंगा असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 5 बघा, अर्धचंद्र देणे वाक्यप्रचार आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा, अर्धचंद्र देणे वाक्यप्रचार विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ आपल्याला सांगाया, अर्धचंद्र देणे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, अर्धचंद्र देणे म्हणजेच काढून टाकणे या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी अर्थ राहील. बघा, प्रश्न क्रमांक 6 बघा, चतुर्भुज होणे वाक्यप्रचार आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य अर्थ आपल्याला सांगा. चतुर्भुज होणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगाय, चतुर्भुज होणे.
बघा चतुर्भुज होणे म्हणजे या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील विवाह होणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक 7 बघा, ताई, भाकरी, खलबत्ता हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द? बघा ताई, भाकरी, खलबत्ता हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? तर हे सर्व शब्द विद्यार्थी मित्रांनो कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 8 बघा, पोशाख, सामना, अत्तर हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा पोशाख, सामना, अत्तर हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? तर हे सर्व शब्द विद्यार्थी मित्रांनो फारसी या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 9 बघा, खालीलपैकी या ठिकाणी बघा या ठिकाणी आपला विकारी शब्द सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील क्रियापद विद्यार्थी मित्रांनो विकारी या ठिकाणी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती देतात व त्यांची व्याप्ती मर्यादित करतात त्या शब्दांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती देतात व त्यांची व्याप्ती मर्यादित करतात त्यांना या ठिकाणी विशेषण असे. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11 बघा, वाक्याचा या ठिकाणी आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य बघा, मी चित्रपट पाहिला हे वाक्य कोणत्या काळाचं? बघा मी चित्रपट पाहिला हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहिला. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील पूर्ण वर्तमान काळाचं हे वाक्य राहील. प्रश्न क्रमांक 12 बघा, रीती वर्तमान काळाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील मी गात असतो हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो रीती वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा हे गाणे ऐकावे ते लताच्या तोंडूनच. बघा हे पुढीलपैकी कोणत्या या ठिकाणी बोध होतो? बघा योग्य त्या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14 बघा, अरुणाचल या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, तर अरुणाचल हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं उदाहरण आहे? बघा अरुणाचल हा बघा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समास, कोणत्या प्रकारच्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे अरुणाचल. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील स्वरसंधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, वयोमान या शब्दाची संधी आपल्याला सांगाय. वयोमान या ठिकाणी शब्द आहे, या ठिकाणी आपला संधी या ठिकाणी सांगायचे आहे वयोमान. तर वयोमान विद्यार्थी मित्रांनो विसर्ग संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16 बघा, चाचीचे हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे? बघा चाचीचे हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? चाचीचे.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, चाचीचे हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, त ई आ हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे त ई आ हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा त ई आ विद्यार्थी मित्रांनो सप्तमी विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या समासामध्ये पहिले पद हे खूप महत्त्वाचे असते? बघा खालीलपैकी कोणत्या एका समासामध्ये पहिले पद हे खूप महत्त्वाचे असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील अव्ययभाव समासामध्ये विद्यार्थी मित्रांनो पहिले पद हे खूप जास्त महत्त्वाचे पद असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केशव कुमार या नावाने बघा केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं बघा टोपण नाव आहे? केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण आहे? केशव कुमार. बघा प्रल्हाद केशव अत्रे या कवींचं केशव कुमार हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य बघा, आईने बाळाला निजविले या ठिकाणी वाक्य विद्यार्थी मित्रांनो कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? बघा आकर्मक कर्तरी या ठिकाणी या आकर्मक कर्तरी या ठिकाणी वाक्याचा प्रयोग होईल. प्रश्न क्रमांक 21 बघा, बोका या शब्दाच्या ठिकाणी आपल्याला विरुद्ध लिंग ओळखायचं. बघा बोका या शब्दाचं आपल्याला विरुद्ध लिंग या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा बोका या शब्दाचं विद्यार्थी मित्रांनो भाटी या ठिकाणी विरुद्ध लिंग असेल. प्रश्न क्रमांक बघा 22 बघा, पत्रकार या शब्दाचं आपल्याला विरुद्ध लिंग या ठिकाणी ओळखायचं. पत्रकार या शब्दाचं आपल्याला विरुद्ध लिंग या ठिकाणी ओळखायचं. पत्रकार बघा पत्रकार व पत्रकर्ते या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 23 बघा, ज्यावेळी एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येतात त्यावेळी पुढीलपैकी कोणत्या चिन्हाचा वापर? बघा ज्यावेळी एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर पुढीलपैकी कोणत्या चिन्हाचा वापर करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी 2 राहील, स्वल्पविराम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 24 बघा, आराम या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द बघा आराम या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे आराम. बघा आरामचा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कष्ट या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 25 बघा, आदर या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी बघा आदर या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे आदर. बघा आदरचा या ठिकाणी बघा अनादर या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिमांशू या शब्दाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा हिमांशू या शब्दाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे हिमांशू. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, हिमांशू म्हणजे चंद्र या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे.
बडा घर बघा पोकळ वसा. बघा या ठिकाणी म्हण आहे विद्यार्थी मित्रांनो, जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी कोणती असेल तर नाव मोठे लक्षण खोटे या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण राहील. प्रश्न क्रमांक 28 बघा, जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला सांगायची आहे. घरोघरी मातीच्या चुली जास्त जुळणारी म्हण आपल्याला सांगायचं आहे. बघा पळसाला पाणी 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अलंकारिक शब्द बघा विद्यार्थी मित्रांनो, पाताळ यंत्री या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे पाताळ यंत्री. बघा अतिशय कुटल कारस्थानी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गळ्यातील ताईत. बघा अलंकारिक शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, गळ्यातील ताईत योग्य अर्थ आपल्याला सांगाय. गळ्यातील ताईत बघा गळ्यातील ताईत म्हणजेच अतिशय प्रिय या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण. बघा हाल अपेष्टा सहन करण्याचा जो गुण असतो त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा हाल अपेष्टा जो सहन करण्याचा ज्याला गुण असतो विद्यार्थी मित्रांनो त्यांना तितिक्षा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजा या शब्दाचे समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणते? राजा या शब्दाचे समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणते आहेत? राजा. बघा राजा या शब्दाचे विरुद्ध अर्थ बघा राजा या शब्दाचे समानार्थी शब्द विद्यार्थी मित्रांनो नरेश आणि भूपाल राजा या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द राहतील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पायमल्ली करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पायमल्ली करणे. बघा पायमल्ली करणे विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. अवमान करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तंबाखू पगार बटाटा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले? बघा तंबाखू पगार बटाटा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? तर हे शब्द विद्यार्थी मित्रांनो पोर्तुगीज या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अधोगती हा शब्द. बघा अधोगती हा शब्द विद्यार्थी मित्रांनो कोणत्या प्रकारच्या संधीचं उदाहरण आहे? बघा अधोगती हा शब्द. बघा अधोगती हा शब्द विद्यार्थी मित्रांनो विसर्ग संधी या प्रकारच्या संधीचे या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऊनहून हे पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? ऊनहून हे पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहे? ऊनहून. बघा ऊनहून विद्यार्थी मित्रांनो पंचमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गिरी आचल नग हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द? गिरी आचल नग हे कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत?
तर पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नेत्याचे अनुकरण करणारे व त्यांच्या मागून जाणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगाय. नेत्यांचे अनुकरण करणारे बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा 3 विद्यार्थी मित्रांनो अनुयायी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा मूग गिळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मूग गिळणे बघा, मूग गिळणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा मूग गिळणे म्हणजे या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील गप्प बसणे या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी भोजन केले होते. बघा मी भोजन केले होते हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळात मी भोजन केले होते. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील पूर्ण भूतकाळाचं हे वाक्य राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्यार्थी या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचे या ठिकाणी उदाहरण आहे बघ विद्यार्थी. बघा विद्यार्थी म्हणजेच या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील स्वर संधीचे या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, गोविंदाग्रज हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोप, गोविंदाग्रज हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोप, गोविंदाग्रज. बघा गोविंदाग्रज हे राम गणेश गडकरी यांचं या ठिकाणी ते पूर्ण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाती तृण धरणे वाक्यप्रचार आहे विद्यार्थी, दाती तृण धरणे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगा. दाती तृण धरणे बघा शरण येणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खग या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? खग या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? खग, खग म्हणजे विहंग, विहंग म्हणजे पक्षी. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी आपल्याला नपुसकलिंग या ठिकाणी शब्द ओळखायचा आहे. खालील शब्दापैकी आपल्याला नपुसकलिंग या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. देवघर या ठिकाणी आपल्या या ठिकाणी नपुसकलिंगी असलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्हेचे पाणी हे आत्मचरित्र खालील, कर्हेचे पाणी हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे आहे? कर्हेचे पाणी बघा कर्हेचे पाणी विद्यार्थी मित्रांनो प्रल्हाद केशव अत्रे यांचं ते आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वारंवार हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं या ठिकाणी बघा वारंवार हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं या ठिकाणी विशेषण आहे? वारंवार बघा वारंवार हे रीतिवाचक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठीमध्ये लिंगानुसार बदलणारी सर्वनामे खालील मराठीमध्ये बघा लिंगानुसार बदलणारी सर्वनामे खालीलपैकी किती आहेत? बघा मराठी भाषेमध्ये विद्यार्थी मित्रांनो लिंगानुसार बदलणारी बघा सर्वनामे हे एकूण 3 आहेत. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, पुढीलपैकी या ठिकाणी आपल्याला तत्सम शब्द या ठिकाणी निवडायचा आहे. पुढील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला तत्सम शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकाग्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा एकाग्र, बघा एकाग्रचा बघा विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी द्विधा या ठिकाणी आपल्या योग्य या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वार्धक्य या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? वार्धक्य. बघा विद्यार्थी मित्रांनो, वार्धक्य या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजेच क्षीण या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तुम्हाला 50 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेत नक्कीच कॉमेंट करून सांगायचं आहे.